श्री स्वामी समर्थ. लवकरच अक्षय तृतीया हा दिवस येत आहे. या दिवशी स्त्रियांनी ही कामं जर केली तर वर्षभर त्यांच्या घरात येईल अक्षय संपत्तीचा योग असे म्हटले गेले आहे. दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार आहे. या दिवशी आले आहे अक्षय तृतीया. अतिशय पवित्र असा हा सण, वर्षातला सर्वात पवित्र सण. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष अशी सेवा केली पाहिजे. या दिवशी केलेल्या पूजेचे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा कायम वास राहावा आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सर्व कुटुंबावरती राहावा असे आपल्या सर्वांनाच वाटत असते. आपल्या घरातली गृहलक्ष्मी कुठलीही कामं करायची आहेत, म्हणजेच असे कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला कायम भेटेल. असे काही छोटे उपाय केल्याने आपल्या घरात कायम बरकत येत राहते, माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. अक्षय तृतीयाला कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या दिवशी घरातल्या गृहलक्ष्मीने सकाळी लवकर उठावे. सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोरचं अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगण स्वच्छ केल्यानंतर आपल्या घरातल्या गृहलक्ष्मीला अंगण स्वच्छ करण्यानंतर तिथे सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. पाण्याचा शिंपडा देखील करायचा आहे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावर जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण घरात येण्यापासून रोखू शकतो. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची सुरुवात ही प्रसन्न होते आणि आपला दिवसही खूप छान जातो. या शुभ दिवशी हा छोटासा उपाय करून आपण आपल्या घरातल्या नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. जर त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते तर हे घरातल्या स्त्रीने नक्कीच करावे. मुख्य दरवाजावर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी हे एक शुभचिन्ह आहे. दारासमोर रांगोळी काढल्यामुळे वातावरण प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. तसेच रांगोळीमुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा देखील नाहीशी होते. तसेच उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्याच्यावर हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचं लेपन करायचं आहे. या शुभ दिवशी हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरात लक्ष्मीची अखंड अशी कृपा प्राप्त होते आणि घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत नाही. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर त्यामध्ये तुम्ही गंगा जरी मिसळ गंगाजल मिसळलं तरीसुद्धा हळदीचं लेपन आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर करायचं आहे. तुम्ही दर गुरुवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला या दिवशी सुद्धा आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात बरकत निर्माण होईल, घरात सुख शांती समृद्धी प्राप्त होईल. हे छोटे छोटे उपाय आहेत, हे केल्याने आपल्या लक्ष्मी माता प्रसन्न होते. एक चमचा हळद त्यात थोडंसं गोमूत्र मिक्स करून त्याचा लेप तयार करायचा. हा लेप आपल्या उंबरठ्यावर लावायचा. नंतर उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचे, स्वस्तिकची पावले काढायची. यामुळे त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि धूप दीप लावून उंबरठ्याची मस्त अशी पूजा करायची. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल, लक्ष्मीचा वास कायम राहील. त्याचबरोबर अक्षय तृतीया या दिवशी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजाची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे, कारण लक्ष्मी ही आपल्या या दरवाजातूनच प्रवेश करत असते. त्यामुळे दरवाजावर स्वस्तिक काढून या दिवशी आपण लक्ष्मीचे स्वागत करायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख शांती समृद्धी आणि बरकत निर्माण होईल. अक्षय तृतीया या दिवशी महिलांनी आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याचं तोरण लावायचं आहे. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. दरवाजावरती आंब्याचे तोरण बांधल्यामुळे घराचा आनंद, शांती, सुख, समृद्धी विश्वास आहे. दारावरचे आंब्याचे तोरण आपल्या घरातली आर्थिक समस्या आहे दूर करते. यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यास आकर्षित करते. तसंच अक्षय तृतीयेच्या दिवशी फरशी पुसताना त्याच्यात थोडं खडं मीठ टाकावं, चिमूटभर हळद देखील मिक्स करावी, फरशी पुसावी आणि त्याने त्यामुळे घरातली एखाद्या कोपऱ्यात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर हे मीठ ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण करेल. तसंच देवपूजा करताना अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांना पंचामृत आणि स्नान घालावं. तसंच तुम्हाला जर देव स्वच्छ करायचे असतील तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही देवही स्वच्छ करू शकता. पूजा केल्याने आपलं घर पवित्र राहते, तसेच मनाला शांती देखील प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. तुळशीला जल अर्पण करावं. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून तिची पूजा करावी. धूपदीपारती दाखवावी. सकाळ संध्याकाळ पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. असं केल्याने घरात नेहमी सुख राहते. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ दिवस असा मानला जातो. या दिवशी सोने खरेदी करणे, दानधर्मालाही खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी चैत्रगौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णेच्या देवीची सासरी पाठवली केली जाते.
त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीया दिवशी शेगडीची देखील पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णेची सेवा आहे. आपल्याला आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू नये आणि ती अग्नीची पूजा आहे, ज्यामुळे कृपेमुळे आपल्याला रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. म्हणून शेगडीची देखील त्या दिवशी पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून शेगडीची पूजा करावी. अन्नपूर्णेचे स्तोत्र वाचावे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नये ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मनात कोणत्याही व्यक्तीविषयी वाईट भावना अथवा राग ठेवायचा नाही. आपलं मन स्वच्छ ठेवायचं. कुणावरही राग करण्याआधी दहा वेळा विचार करायचा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना मनात आली तर ती भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरात लक्ष्मीचा वसा राहत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो टाळावी. असं सांगण्यात येतं की अक्षय तृतीयेच्या दिवशी कुणालाही पैसे उधार देणं टाळावं. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातली लक्ष्मी तुमच्या घरी वळवत आहात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं, सोन्याचे दागिने हरवणं हे देखील अशुभ आहे. धनहानीचे लक्षण आहे. तृ अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोने खरेदी केलं जातं. मात्र या दिवशी चुकूनही प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम, स्टीलची भांडी किंवा वस्तू खरेदी करू नका. यामुळे राहूचा प्रभाव असतो. त्यामुळे घरात बरकत आणि नकारात्मकता, गरिबी येऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर ही माहिती तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि चॅनलला असेच कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.